नमस्कार, Sarika Cooking Recipeमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. तर आजची नवीन रेसिपी आहे ती म्हणजे आळूच्या पानांचं पिठलं. अजिबात ही घशामध्ये पानं खवखवत नाहीत. तुम्ही आत्तापर्यंत आळूची वडी पाहिली असेल, आळूचं फतफतं करतात ते पाहिलं असेल, पण ही नवीन रेसिपी आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर आळूची पानं इथे छान अशी मी धुवून घेतलेले आहेत आणि टोटल इथे चार पानं आहेत. एकदम छान अशी ही आळूची पानं आहेत. त्याच्या अशा शिरा मोडून घ्यायच्या लाटण्याच्या साहाय्याने. मी सगळ्या आळूच्या पानांच्या अशाच प्रकारे पूर्ण अशा शिरा मोडून घेणार आहे. शिरा मोडल्यामुळे काय होतं, एकसारख्या अशा तेलामध्ये ही पानं तळली जातात, त्यामुळे थोड्याशा शिरा मोडून घ्यायच्या म्हणजे घशामध्ये सुद्धा खवखवत नाहीत. आणि अशा प्रकारे हे आपल्याला एकदम बारीक चिरून घ्यायचं आहे. बारीक चिरल्यामुळे एकदम पिठलं आपलं छान होतं आणि एकसारखं असं गरगरीत हिरवं दिसतं. त्यामुळे इथं पानं आपल्याला चिरून घ्यायचे आहेत. आता याला लागणारं साहित्य सांगते पटकन. मी इथं ओलं खोबरं घेतलेलं आहे, सुकं घेतलं तरी चालेल. थोडासा लसूण घेतलेला आहे, चार ते पाच पाकळ्या, चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, एक मीडियम आकाराचा कांदा घेतलेला आहे, थोडीशी हिरवी कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे सर्व आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. फक्त आपल्याला कांदा इथे फोडणीसाठी वापरायचा आहे. आता वाटण करताना यामध्ये मी एक चमचा जिरे घातलेले आहेत. आता ते छान असं वाटून झाल्यानंतर यामध्ये मी जे ओलं खोबरं आहे ते वाटून घेणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे वाटण करून घ्यायचं आहे. आता इथे मी एक वाटी डाळीचं पीठ घेतलेलं आहे. डाळीचं पीठ आपल्याला आधी सर्वप्रथम फेटून घ्यायचं आहे, कारण की फेटल्यामुळे आपलं जे पिठलं बनवतो त्यामध्ये गाठी अजिबात होत नाहीत. तर अशा प्रकारे मी हे फेटून घेतलेलं आहे डाळीचं पीठ. तर आता आपण पिठल्याला फोडणी देऊयात. तर इथे मी तेल छान असं थोडंसं जास्त घेतलेलं आहे. पिठलं करताना थोडंसं जास्त तेलाचं प्रमाण घ्यायचं, म्हणजे पिठलं आपलं छान होतं. तर इथे मी सर्वप्रथम आधी मोहरी टाकलेली आहे एक चमचा. मोहरी छान अशी तडतडल्यानंतर त्यामध्ये थोडेसे जिरे टाकलेले आहेत. जिरे छान असे तळल्यानंतर आपण कांदा यामध्ये छान असा गुलाबी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता कांदा छान असा भाजत आल्यानंतर यामध्ये मी जे मिक्सरमध्ये वाटण करून घेतलं होतं ते टाकलेलं आहे. ते सुद्धा गुलाबी कलर येईपर्यंत मी भाजून घेणार आहे. आता थोडासा गुलाबी कलर आलेला आहे, इथं पाहू शकताय. ते आता गुलाबी कलर आल्यानंतर यामध्ये जी आपण आळूची पानं जी चिरून घेतली होती ती यामध्ये छान अशी भाजून घ्यायची आहेत, जेणेकरून एकदम अशी बारीक होतील ही भाजल्यानंतर. अशा प्रकारे आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे अजिबात आपल्या घशामध्ये खवखवत नाहीत. तर सर्व पानं व्यवस्थित अशा प्रकारे एकदम बारीक होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर इथे बघू शकताय थोडंसं तेलसुद्धा सुटायला लागलेलं आहे, तरीसुद्धा मी ते छान अशी बारीक होईपर्यंत भाजून घेतलेले आहेत आळूची पानं.
एकदम असा क्रिस्पीपणा आलेला आहे या आळूच्या पानांना. तर यामध्ये आता आपण जे मसाले राहिलेले आहेत ते टाकणार आहे. तर यामध्ये मी दीड चमचा हळद टाकलेले आहे, एक चमचा ही लाल मिरची पावडर टाकलेली आहे. याने आपल्या पिठल्याला कलर खूप छान येतो. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहे. इथे मी अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे. हे सेंधव मीठ आहे. सेंधव मीठ कधीही आरोग्यासाठी चांगलं असतं, त्यामुळे इथं आम्ही नेहमी सेंधव मीठच वापरतो. तर इथे मी अर्धा चमचा सेंधव मीठ टाकलेला आहे. मीठसुद्धा व्यवस्थित असं मी परतून घेतलेलं आहे. आता जे आपण डाळीचं पीठ व्यवस्थित असं फेटून ठेवलं होतं ते यामध्ये टाकायचं आहे. एकसारखाच हात हलवायचा आहे, म्हणजे अजिबात घोटाळ्या होत नाहीत आपल्या या पिठाच्या. यामध्ये थोडंसं मी पाणी टाकून आणखीन थोडंसं असं वतलेलं आहे, इथे पाहू शकताय. आता मी एका साईडला गरम पाणी करण्यासाठी ठेवलं होतं, ते मी यामध्ये एक वाटी टाकणार आहे. नाहीतर आपलं पिठलं एकसारखं एकसंध असं होणार नाही, एकदम असं घट्टसर गोळा होईल. यासाठी यामध्ये एक वाटी इथे मी गरम केलेलं पाणी टाकणार आहे. तर आता ते सुद्धा एकसारखं असं एकसारखंच हलवून घ्यायचं आहे, अजिबात घोटाळ्या होऊन द्यायच्या नाहीत यामध्ये. तर तुम्ही याआधी कधी आळूच्या पानांच्या पिठल्याची रेसिपी कधी पाहिली आहे का, का तुम्ही केली आहे का, मला कमेंट करून नक्की सांगा. आता कधी कधी आपण आळूची पानं आणून ठेवतो, फ्रीजमध्ये तशीच राहतात, आळूच्या वड्या बनवायचा कंटाळा येतो. तर अशा प्रकारे तुम्ही आळूच्या पानांचं पिठलं बनवून खाऊ शकता. अजिबात घशामध्ये बिलकुल खवखवत नाही आहे आणि व्हायलासुद्धा एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे. तर इथे अजिबात घोटाळ्या वगैरे झालेल्या नाहीत. तर पाच ते दहा मिनटं याला मंद गॅसवर याला शिजवून घ्यायचं आहे. याला थोडंसं पाणी सुटायला लागलेलं आहे, पाहू शकताय, आणि थोडंसं खालूनसुद्धा लागायला लागलेलं आहे. तर इथे आपलं हे पिठलं तयार झालेलं आहे, व्यवस्थित असं शिजलेलं आहे. तर लास्टला घालायचे आहे ती म्हणजे भरपूर अशी कोथिंबीर. तुम्हाला जितकी आवडते तितकी तुम्ही यामध्ये घालू शकता आणि हे तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता. आता थोडंसं पाच मिनटं मी असंच ठेवणार आहे. प्लेटमध्ये काढल्यानंतर तुम्हाला मी नक्की सांगणार आहे याला आणखीन आपण चव कशी वाढवणार आहे. तर इथे पाहू शकताय मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे आणि जो आपला आंब्याचा खार असतो तो यामध्ये थोडासा टाकायचा आणि पिठलं खायचं, भरपूर असं टेस्टी बनतं. तर आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा आणि रेसिपी आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.